आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार असून मतमोजणीसाठी सांगली जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातील निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी दिली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी विविध मतमोजणी केंद्रांना भेट देऊन तेथील सज्जतेचा आढावा घेतला यावेळी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्याच्या सूचना दिल्या जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघासाठी प्रत्येकी एक असे आठ मतमोजणी केंद्रे स्थापन करण्यात आली आहेत आठही विधानसभा मतदारसंघासाठी आठ मतमोजणी निरीक्षक नेमले गेले आहेत तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सर्व मतमोजणी केंद्रावर प्रत्यक्षात मतमोजणी सुरू होईल तत्पूर्वी निरीक्षक व उपस्थित उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्यासमोर सीलबंद रूम्स उघडण्यात येतील व व्ही एम मशीन टेबलावर नेण्यात येतील पोस्टल मतपत्रिकांची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होईल त्यानंतर व्ही एमवरील वरील मतांची मोजणी सकाळी साडेआठ वाजता समांतर पद्धतीने सुरू राहील मतमोजणी केंद्रातील सर्व कार्यवाही सी सी टी व्हीद्वारे चित्रित केली जाईल तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार लागू करण्यात आली आहे विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी केंद्र पुढील प्रमाणे दोनशे एक्क्याऐंशी मिरज अजा विधानसभा मतदारसंघ शासकीय धान्य गोदाम वैरण बाजार मिरज दोनशे ब्याऐंशी सांगली विधानसभा मतदारसंघ तरुण भारत स्टेडियम सांगली दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ शासकीय धान्य गोदाम इस्लामपूर दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघ श्री गोरक्षनाथ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिराळा दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ औद्योगिक प्रशिक्षण संस्था कडेगाव कराड रोड कडेगाव दोनशे शहाऐंशी खाणापूर विधानसभा मतदारसंघ इंडोअर स्पोर्ट्स फॅसिलिटी सेंटर बळवंत कॉलेज विटा दोनशे सत्याऐंशी तासगाव कौटेमाकाळ विधानसभा मतदारसंघ शासकीय कक्ष मध्यवर्ती प्रशासकीय इमारत दोनशे अठ्याऐंशी जत विधानसभा जुने शासकीय धान्य गोदाम क्रमांक दोन तहसील कार्यालय जत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी विविध मतमोजणी केंद्रांना भेट देऊन तेथील सज्जतेचा आढावा घेतला यावेळी त्यांच्या समवेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे होते सर्वांना नमस्कार आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक यांच्या मतमोजणी काउंटिंग सुरू होतो आहे तर त्या संदर्भात सांगली जिल्ह्यातील असलेले सर्व विधानसभा मतदारसंघाचा मतमोजणी त्या त्या विधानसभा मतदारसंघाचा ठराविक मतमोजणी केंद्रामध्ये सकाळी आठ वाजतापासून सुरू होणार आहे सुरुवातीला आठ वाजताला पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू होईल त्याच्यानंतर साडेआठ वाजल्यापासून ई व्ही एमची मतमोजणी सुरू होईल त्यासाठी सर्व अरेंजमेंट्स करण्यात आलेली आहे आणि सर्व निवडणूक यंत्रणा सुसज्ज आहे अत्यंत शांततेपूर्ण वातावरणातला आणि पारदर्शक वातावरणात आणि ई सी आयच्या गाईडलाईन्सप्रमाणे मतमोजणीचा प्रोसिजर योग्य रीतीने पार पडणार आहे तर त्याच्यामध्ये काउंटिंग सेंटरला काही जनरल सु इन्स्ट्रक्शन्स आहे आपल्या उमेदवारांनी त्यांच्या काउंटिंग एजंटला फक्त त्यांची अधिकृत काउंटिंग एजंटलाच त्यांना एंट्री दिला जाणार आहे कोणालाही मोबाईल अलाउड नाही आहे आणि त्याच्यानंतर सर्वांची सेक्युरिटी चेकिंग होणार आहे सो so, याद्वारा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी शांततेपूर्ण वातावरणात आणि पारदर्शक वातावरणात मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार असून सर्वांनी आपला आपला सहकार्य द्यावं